गंगाखेड तालुक्यातील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा मरडसगाव या ठिकाणी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भव्य पालक मेळावा संपन्न. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय शिक्षण व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शितलताई कांबळे होत्या, तर प्रमुख अतिथी मार्गदर्शक पंचायत समिती गंगाखेडचे गटशिक्षण अधिकारी माननीय श्री भगवानराव ठुले साहेब होते. शाळेचे मुख्याध्यापक श्री नानजकर सर, श्री गंगाधरजी कांबळे, श्रीमती शिवकन्याताई रामेश्वरजी जाधव आदी मान्यवरही विचारमंचावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा पालकांकडून आढावा घेऊन पालक वर्गांशी संवाद साधताना श्रीमान भगवानरावजी ठुले साहेब यांनी विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासासाठी पालकांनी शिक्षकांशी समन्वय साधावा, कारण आपला पाल्य हीच आपली संपत्ती व ओळख आहे हे पालकांनी समजून शिक्षकांसोबत विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी पुढाकार घेऊन पाल्याच्या व गुरुजनांच्या संपर्कात राहून आपला मुलगा असो किंवा मुलगी शाळेत जाऊन काय प्रगती करतात याची माहिती मिळवून त्यावर उपाययोजना योजना काळाची गरज आहे असे जाहीर आवाहन माननीय गट शिक्षण अधिकारी यांनी उपस्थित पाल्यांचे माता-पिता व पालक यांना केले. यावेळी श्रीमती काळे मॅडम, श्री किरडे सर, गंगाधरजी कांबळे काही पालकांनीही आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री ब्रह्मानंद किरडे सर यांनी व प्रास्ताविक श्री कुंडगीर सर यांनी केले, तर आभार श्री रंगनाथ चव्हाण सर यांनी मानले. या पालक सभेस मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांचे आईवडील व पालक वर्ग उपस्थित होते. यावेळी माता पालकांची संख्या विशेष उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी श्री संदीप दयाळ सर, श्री महेश पुरी सर, श्रीमती मिरजगावे मॅडम व इतर शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.